नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या थेट संवादमध्ये. आत्ता आम्ही संवाद साधणार आहोत सुरज पाटील यांच्याशी. सुरज पाटील यांनी शैक्षणिक म्हणजे शिक्षण विभागाच्या विरोधामध्ये आंदोलन पुकारण्याचं ठरवलेलं आहे. ते नक्की आंदोलन काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. सुरज पाटील साहेब, मला सांगा, तुम्ही एका पक्षाचे जे सत्ताधारी पक्ष आहे केंद्रामध्ये, राज्यामध्ये, आपण विशेषतः राज्यामध्ये पकडूया, राज्यामध्ये जो सत्ताधारी पक्ष आहे ज्यानंतर नवी मुंबईमध्ये तुमचे दोन आमदार आहेत, त्यातले एक लोकनेते शिल्पकार ज्यांना नवी मुंबईचे बोलायचे गणेशजी नाईक आहेत, आणि सर्व असं असताना सुद्धा तुम्हाला आज नवी मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाच्या विरोधामध्ये आंदोलन पुकारावं लागतं आहे, एल्गार करावं लागतं तुम्हाला, याच्या पाठीमागचं नक्की कारण काय?
सत्ता जरी केंद्रात, महाराष्ट्रात किंवा नवी मुंबईच्या स्तरावर जरी आमदार आमचे असले, परंतु आदरणीय गणेश नाईक साहेबांचीच शिकवण आहे की अन्याय सहन करू नका आणि सातत्याने समोरच्या व्यक्तीलाही अडचणीत आणू नका, त्यालाही मुभा द्या, त्याला वेळ द्या. गोरगरिबाच्या मुलाला चांगलं उत्तम दर्जाचं मोफत हक्काचं शिक्षण मिळावं म्हणून ह्याच सभागृहात जेव्हा प्रवेश केला दोन हजार दहाला, तेव्हा इंग्रजी माध्यमाचा अट्टाहास धरला आणि कुकशेतला ती शाळा उभी करून दाखवली. आदरणीय गणेश नाईक साहेबांचं शिक्षण जे विजन होतं, सकारात्मक जो पुढाकार होता, त्यामुळे आज दोन हजार गोरगरिबाची मुलं तिथं शिकतायत. मागच्या काळात आपण पाहिलं असेल की एक दिवसाआड शाळा चालवण्याची वेळ आली, प्रशासक बसला आणि सगळं लक्ष ह्या अशा गोष्टींवरून दुसरीकडे वेळलं गेलं. म्हणजे जिथं गरज नाही तिथं जास्त लक्ष झालं आणि आवश्यक तिथं बाबींकडं दुर्लक्ष झालं. कोरोना आला त्या काळात नक्कीच आरोग्य प्राधान्य होतं. कोरोना गेल्यानंतर शिक्षण क्षेत्रातली सर्वसामान्यांची तुटलेली कंबर आपण पाहिली असेल की आर्थिक क्षमता नसलेली लोकांच्या नोकऱ्या गेलेल्या आणि त्यांना आधार महापालिकेची शाळा वरदान ठरली. त्यावेळी महापालिकेच्या शाळेत शिक्षकांची उपलब्धता नाही हे सातत्यानं प्रत्येक मिटिंगांमध्ये आम्ही आयुक्तांपुढ्यात मांडलं. शिक्षण अधिकाऱ्यांना भेटणं किंवा शिक्षण उपायुक्तांकडं, विभागाकडे सातत्याने मागणी केल्यानंतर एक दिवसाआड शाळा वर्षभर चालली. ही नाचक्की महापालिकेची होती, परंतु सक्षम नेतृत्व असल्यामुळे गणेश नाईक साहेबांच्या माध्यमातून तेव्हा आम्ही तो तगादा लावला आणि ते शिक्षक पूर्तता करून घेतली आणि त्यामुळे कुकशेतची शाळा व्यवस्थित स्थिर झाली. दरम्यानच्या काळात सारसोळा येथे सुरू झालेली सी बी एस ई शाळा सप्टेंबर ला चालू झाली ही शाळा दोन हजार तेवीसमध्ये.
दोन हजार तेवीस मध्ये
आज जून महिना उगवला. सातत्यानं तिथं शिक्षक देणं गरजेचं आहे, मुख्याध्यापक गरजेचे आहेत. लहान मुलांचं ज्युनियर नर्सरी सिनियरचं शी सू करण्यासाठी शाळेत तर जे कर्मचारी असतील म्हणजे मावशी मावशी असतील, व म्हणजे जे पुरुष वर्ग असतील, स्वच्छता कर्मचारी, असं काही प्रक्रिया न देता ह्या पलीकडे जाऊन पुस्तकं, वह्या, शालेय साहित्य म्हणजे कपडे काहीच न दिल्यासारखं, म्हणजे एक प्रकारे गोरगरीब विद्यार्थ्याची थट्टा केली, गरिबीची त्या पालकांची थट्टा केली गेली.
स्टाफ, रेनकोट, ड्रेस, गणवेश काहीच नाही.
आणि आम्ही ज्यांच्यापर्यंत हे पोचवायला पाहिजे तिथं आवाज आमचा नेहमी पोचवला. सत्ता इथं कमी नाही पडली, इथं कोणीतरी महापालिकेच्या विरुद्ध षडयंत्र म्हणजे प्रायव्हेट शाळांकरिता या शाळा न चालाव्या, जेणेकरून ह्या पालकांनी हताश व्हावं, मी एक वेळचं कमी जेवेन पण माझ्या मुलाला चांगलं शिक्षण देईन अशी धारणा पालकांमध्ये असतं आणि पुन्हा प्रायव्हेट शाळेच्या पायरीवर जावं अशी परिस्थिती निर्माण करण्याच्या हेतूने सगळं हेतू पुरस्कार केलं गेलं, असा माझा थेट आरोप आहे. कारण
तुमचं तुम्ही प्रायव्हेट शाळेविषयी बोलले, त्या सभोवताल परिसरामध्ये काही प्रायव्हेट शाळा ज्या C B S E I C S E शाळा आहेत, त्यांचा काही खाजगी शिक्षण संस्था ज्या आहेत, म्हणजे शिक्षण संस्था चालक आहेत, त्यांचं काही शिक्षण अधिकारी आहे आपल्या नवी मुंबई महानगरपालिका, यांच्याशी काही साटालोटा आहे का, काही आर्थिक व्यवहार आहे का, त्याच्यामुळे तुमची शाळा जी सीबीएसई शाळा आहे ती कुठेतरी निष्क्रिय दाखवण्याचा प्रयत्न सुरू आहे?
शाळा कुक्षेची शाळा सुद्धा बंद करण्याची प्रक्रिया सुद्धा या माध्यमातून, कारण शिक्षक न देणं, एक दिवसाआड शाळा चालवली जाणं, ही प्रक्रिया जेव्हा समोर आली तेव्हा कुठंतरी हाच वास आला. कारण आम्ही ह्याकरिता संबंधित अधिकाऱ्यांना भेटलो, पण त्यांच्या मुखातून कशाला त्या शाळा हव्यात, त्यापेक्षा शिक्षणाधिकारी होते आपल्या सन्माननीय यादव मॅडम, अरुणा यादव मॅडम, यांच्या मुखातून तो शब्दच आला की पोद्दार उत्तम शाळा आहे.
नाही, कोणते अधिकारी होते
त्यांच्या दालनात तो पोद्दारचा फोटो सुद्धा लावलेला आहे. मग एवढं आमच्या ऐपत नाही आमच्या पालकांची, पोद्दारची फी भरण्या एवढं आमचं नवी मुंबईतला नागरिक हा कष्टकरी आहे आणि त्याच्याकरिता गणेशजी नाईक साहेबांना जी सत्ता दिली ना त्या विश्वासानं, तो विश्वास त्यांनी अबाधित ठेवत हिंमत करून इंग्रजी माध्यम उभारले. म्हणजे तिथं काचेची शाळा असेल, इथं कुक्षेची शाळा असेल, सी बी एस ई दर्जाची कोपरखैरण्याची असेल, सीवूडची असेल, आपण पाहत असाल पालकांची रीग असते. आणि येणाऱ्या काळावादात वादीत हे सगळं शाळांचं स्वरूप पाहता किंवा नवी मुंबईकरांची गरज पाहता मराठीचं सन्मान राखत, मराठी सक्तीची ठेवत नर्सरी ज्युनियरपासून इंग्रजी माध्यमातल्या प्रत्येक शाळेमध्ये एक वर्ग चालू करावा हे धोरण त्यांनी ह्या शिक्षण विभागाला दिलं, नव्हे तर आमदारमधून आदेशित केलं. परंतु त्या धोरणाला जाणीवपूर्वक केराची टोपली दाखवण्याचा प्रयत्न या शिक्षण अधिकारी आणि त्यांची यंत्रणा करत आहे.
सर? तुमच्या सीबीएसई शाळा आहे, आता त्या सीबीएसई शाळेमध्ये गणवेश नाहीये, हीच परिस्थिती इतरही नवी मुंबई महानगरपालिका सर्व शाळांची आहे, गणवेश नाही, शालेय साहित्य नाहीये. परंतु आपण तुमचं एक पकडूया, तुमची शाळा जी सीबीएसई शाळा आहे, त्या मराठी शाळा सुद्धा आहे, इंग्रजी शाळा तुम्ही सुरू केली होती, नाकावर टिचून या प्रशासकीय यंत्रणेच्या भांडून आणि जेव्हा पाहिले तेव्हा तुम्ही चांगलेही त्यांच्याशी वागता, तुम्ही संयमी नेतृत्व म्हणून तुम्हाला समजलं जातं, मग हा संयम कुठेतरी तुटायला लागला असं आम्ही समजू का?
लोकशाहीने दिलेला अधिकार आहे, माझ्या नेतृत्वाची शिकवण आहे, शेवटच्या टोकापर्यंत संयम ठेवा, हात जोडायला लागले लोकांसाठी हात जोडा, पाया पडा, सगळं करून झालं. तुम्हाला एक गणित सांगतो. नवी मुंबई महानगरपालिकेच्या शिरपेचात लाखो म्हणजे अवॉर्ड्स आले, खूप अवॉर्ड आले, खूप मानांकन आले आणि हे सगळं श्रेय नागरिकांना दिलं जातं, नेतृत्व असेल सगळ्यांनीच, प्रशासनाला सुद्धा दिलं जातं. मधल्या काळात शिक्षण क्षेत्रात एक मोठी प्रगती, भागीरथी प्रयत्न केला आम्ही.
की ह्याच शाळेवर ज्युनियर कॉलेजसुद्धा आपण चालू करूया आणि ही महाराष्ट्रातली कदाचित एक अग्रगण्य म्हणजे एक वेगळा पुढाकार घेतलेली शिक्षण क्षेत्रातली महानगरपालिका बनेल. हे श्रेय महापालिकेला जाणार होतं आणि ह्याकरिता पाठपुरावा मंत्रालयापर्यंत थेट आम्ही केला. आदरणीय गणेश नाईक साहेबांच्या माध्यमातून आपण सत्ता सांगितलं, सत्तेचा वापर केला आणि ते ज्युनियर कॉलेजचं अप्रुव्हल आम्ही आणलं मागच्या सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये. दुर्दैव पहा की आज जून उजाडला, अजून सुद्धा त्या कॉलेजच्या पुढच्या प्रक्रियेची फाईल सुद्धा यांच्याकडून बनवली गेलेली नाहीये. आणि का कशासाठी हे प्रश्न विचारल्यानंतर सगळ्यांची तोंड गप्प आहेत. मग ह्यांची तोंड उघडायसाठी आणि ज्यांच्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यावर हे लोक अन्याय करतात त्याला वाचा फोडण्यासाठी उपोषणाचा हत्यार आम्ही उपसला.
कारण नवीन आयुक्त आलेले आहेत आता, कैलासजी शिंदे सिडकोमध्ये राहिलेले आहेत, तसं की त्यांना तसं महानगरपालिका तेवढा अनुभव नाही आहे. मात्र आज गोरगरीब आणि गरजू कुटुंबातले जे विद्यार्थी, मुलं मुली जे विद्यार्थी आहेत त्या तुमच्या शाळेमध्ये, त्यांच्या भवितव्य भविष्य शैक्षणिक भविष्यासाठी जे अंतर्भाव होऊ नये ते टाळण्यासाठी ते तुम्ही आज फाईट करता, त्या संदर्भात तुम्ही आई नवीन आयुक्तांशी काही चर्चा केली, काही भेटीगाठी झाल्या, काही पत्रव्यवहार केला आहे का?
निश्चित आयुक्तांचं वेलकमच मी ह्या निवेदनानंच केलं. आयुक्तांना ही सगळी समस्या सांगितली, साहेब शाळेमध्ये असा असा प्रकार सगळा आहे आणि सातत्यानं मी पाठपुरावा करतोय, आपण नवीन खुर्चीवर बसलेला आलात, welcome. आपल्या ह्या समस्येतून मार्ग काढूनच आम्ही आपलं welcome करू. त्यानंतर आदरणीय गणेश नाईक साहेबांच्या नेतृत्वात एक बैठक झाली आणि त्या बैठकीत मी आयुक्त कैलासजी शिंदे साहेबांसमोर हाच मुद्दा पुन्हा उपस्थित केला आणि ह्याला कारणीभूत असलेला शिक्षणाधिकाऱ्यावर पहिले कारवाई करा ही मागणी तिथं मी केली. त्या दिवसांपासून आजपर्यंत काही फरक झालेला नसल्यामुळं आचारसंहिता जरी असली ती आत्ता लागली आणि माझा पाठपुरावा सातत्यानं दीड वर्षापासून चालू आहे. आपण ही गोष्ट जर तपासलीत तर त्या कालावधीपासून झालेल्या सगळ्या बैठका काढा, त्याचे व्हिडिओज, त्या सगळ्या गोष्टींना माझी असलेली नेहमीच एकच मागणी, शिक्षण शिक्षण आणि हे हक्काचं शिक्षण आम्ही घेणारच. किती कोणी याच्या आड आलं, किती प्रायव्हेट शाळांच्या एजंटगिरी बनायसाठी कोणी तयारी केली, पण सर ते शेवटी नागरिकांच्यासाठी त्यांच्या अधिकारासाठी रस्त्यावर उतरून लढा देण्याची शिकवण आम्हाला नेतृत्वानं दिली आहे. आणि आदरणीय गणेश नाईक साहेबांच्या शिकवणीनेच ह्या पालिकेच्या सभागृहात जेवढ्या टावं फोडून आम्ही न्याय हक्कासाठी लढत होतो, मग आज रस्त्यावर सुद्धा पालिकेच्या मुख्यालयाच्या बाहेर सुद्धा तेवढ्याच आत्मीयतेनं लढणार आणि जिंकून दाखवणार.
आज शुक्रवार आहे, उद्या शनिवार, रविवार आणि नंतर सोमवारची सुट्टी आहे बकरी ईदची. तर या तीन दिवसानंतर पुन्हा म्हणजे शाळा तर उद्या पण सुरू होतात तसं म्हणायला गेलं तर सीबीएसई शाळा अठरा तारखेला एकोणीस तारखेला सुरू होतात. तर एकंदरीत तुम्ही पाहा पाहता ते अठरा तारखेला सुरू झाल्यानंतर समजा अशीच परिस्थिती राहील तर तुमचा एक शेवटचा इशारा म्हणजे सातत्याने तुम्ही असं वाटतं की तुम्ही अठरा तारखेपासून आंदोलन सुरू करताल, म्हणजे मंगळवारपासून, असं म्हणजे प्रशासकीय दिवसांमध्ये, कारण की सुट्ट्या दिवशी इथे येऊन बसून काय फायदा, असे पण लोक लक्ष देत नाही, सुट्ट्या दिवशी येऊन बसून फायदा नसेल तर तुम्ही जसं मंगळवारी आंदोलन सुरू करण्याच्या अगोदरचा तुमचा एक शेवटची विनंती वजा इशारा काय असेल नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रशासकीय विभागाला आणि शिक्षण विभागाला?
हे बघा, अडचण करायची नसते, मार्ग काढायचा असतो.
प्रशासनाने मार्ग द्यावा. त्या एकशे वीस विद्यार्थ्यांना उद्या शाळेचा पहिला दिवस आहे आणि जर ह्या एकशे वीस विद्यार्थ्यांना गणवेश किंवा इतर शालेय साहित्य आपण देऊ शकलो नाही, आचारसंहितेचं कारण असेल तर आपण टेंडर प्रक्रियेच्या करिता बनवलेली फाईल असेल आणि एक लेखी स्वरूपातलं जे काही प्रोसेस असेल ते पालकांना द्यावं. व्यतिरिक्त त्याच्यापुढे मला हसू येतं ह्या गोष्टीतलं, एकशे वीस विद्यार्थ्यांना आपण काही देऊ शकलो नाही आहे आणि आपण नोट जाहिरात केली आहे अतिरिक्त प्रवेशाची. कुठल्या बेसनं आपण एक ह्यांची फसवेगिरी आपणही तपासा. सारस्वत शाळेत चालू होऊन काही प्रक्रिया राबवली गेली नाही, काही दिलं गेलं नाही आणि कोपरखैरणा वाशीची ॲड काढली यांनी. मला शिक्षण विभागाला आपल्या माध्यमातून थेट प्रश्न आहे की वाशी आणि कोपरखैरण्याचे शिक्षक कुठले जरा दाखवा. त्यांच्याकरिता पुस्तकं तर लागतील ना. उद्यापासून जर शाळेत विद्यार्थी येतील त्यांना पुस्तकं कुठं आहेत ती जरा दाखवा. हे खेळतायत, हे का करतायत की जेणेकरून पालक यावा, तो नाराज व्हावा, नैराश्यातून तो बाहेर पडावा आणि पुन्हा महापालिकेच्या शाळेची पायरी चढावी नाही. आणि मग परिस्थिती अशी दाखवली जावी की सी बी एस ई आणि ह्याला प्रतिसाद नाही, त्यामुळे हे उपक्रम महापालिकेने चालवू नयेत. हा सगळा ह्याच्या पाठीमागचा सगळा आपण अभ्यासला तर हे दिसून येईल हे चित्र आणि हे षडयंत्र आहे आणि हे षडयंत्र करणाऱ्याला आम्ही त्याच्या जागेवर पोचवणार.
धन्यवाद सूरजजी. तर अशा प्रकारे सुरज पाटील जे माजी नगरसेवक राहिलेले आहेत, ज्येष्ठ नगरसेवक आहेत, त्याच्यानंतर ते भारतीय जनता पार्टीच्या सत्ताधारी पक्षाचे ते जिल्हा महामंत्री सुद्धा आहेत आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून जाणलं जातं, सर्वांना माहिती आहे. तर त्यांनी एक थेट इशारा दिलेला आहे की नवी मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागाने लवकरात लवकर त्यांच्या सी बी एस ई शाळेची जे काही मागणी, त्याची डिमांड आहे त्याची पूर्तता करावी आणि त्याचप्रकारे गणवेश आहे, शालेय साहित्य आहे ते विहित वेळेमध्ये मुलांना, विद्यार्थ्यांना सुपूर्द करावं, अन्यथा ते येणाऱ्या मंगळवारपासून त्यांनी उपोषणाचा, ते आंदोलनाचा एल्गार त्यांनी केलेला आहे. आणि मला असं वाटतं की सुरज पाटील जर रस्त्यावर उतरले शैक्षणिक मुद्दा घेऊन, कारण की विद्यार्थ्यांचं शैक्षणिक आयुष्य, भविष्य ते अंधारमय टाळ न होण्यासाठी, ते टाळण्यासाठी हे रस्त्यावर उतरत आहेत आणि त्यांना नक्कीच जनतेचाही खूप मोठा सहभाग, त्यांचा पाठिंबा मिळणार आहे. आणि ह्याची सर्व काही जबाबदारी म्हणजे जो काही जो जो काही त्याचा इम्पॅक्ट होईल, दुष्परिणाम होईल, ते नवी मुंबई महानगरपालिकेचे असतील, त्या आयुक्ताचे असतील, शिक्षण विभागाचे असतील, शिक्षण अधिकाऱ्यांचे असतील. तर आमची एवढीच विनंती आहे की तीन दिवस नवी मुंबई महानगरपालिकेकडे आहेत, तर त्यांनी सुरज पाटील यांनी केलेले जे डिमांड्स आहेत विद्यार्थ्यांच्या प्रती, शिक्षणाच्या प्रती, शैक्षणिक विभागाच्या शैक्षणिक त्यांच्या भविष्याप्रती त्या लवकरात पूर्ण कराव्यात आणि नागरिकांना आणि विशेषतः विद्यार्थ्यांना दिलासा द्याव्या. धन्यवाद.